लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
दुधाला शासनानं ठरवून दिलेला चौतीस रुपये भाव द्यावा, पाच रुपये अनुदान तीन महिन्यांसाठी देण्यात यावं, तर अनुदान देताना एअर टॅगिंगची अट काढून टाकावी, असं निवेदन जनसंघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे यांना दिलं गेलंय. यावेळी जनसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष संदीप दराडे, संघटक डॉक्टर मोहन पवार, रोहिदास सोनवणे, राहुल थोरात, अजिंक्य करपे, आर्यन गायकवाड, आकाश मोरे, अभय पाटील, निखिल पवार, अक्षय कोळगे, विकास शिंदे यांसह संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. चार एक दोन हजार चोवीस रोजी शासन आदेश पारित झाला. त्यात तीन पॉईंट पाच आठ पॉईंट पाच दुधाला सत्तावीस रुपये भाव आणि अनुदान फक्त तीस दिवसांसाठी अशी घोषणा केली गेली. यामध्ये राज्यात लाखो गायींचे एअर टॅगिंग करणं बाकी आहे, म्हणून हे अनुदान सर्व दूध उत्पादकांना मिळणार नाही. त्यामुळं आपण दूध उत्पादकांची निराशा केली आहे, असंही जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं म्हटलं गेलंय.
मित्रांनो बघा, मागील काही महिन्यांपासून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे राज्य सरकार सातत्यानं करत आहे. म्हणून जनसंघर्ष संघटनेने अकोल्यामध्ये सात दिवसाचं आमरण उपोषण केलं आणि त्यानंतर दोन वेळा राज्याचे दुग्ध विकास मंत्री नामदार विखे साहेब यांच्यासोबत बैठक संपन्न झाली. त्या बैठकीनंतर वीस डिसेंबर रोजी अधिवेशनामध्ये त्यांनी घोषणा केली की तीन दोन आठ तीनच्या दुधाला एकोणतीस रुपये बाजारभाव आणि दोन महिन्यांसाठी शेतकऱ्यांना पाच रुपये प्रति लिटर अनुदान. परंतु तोही नियम अगदी बारा तेरा दिवसामध्ये बदलण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. चार जानेवारी रोजी त्यांनी घोषणा केली की तीन पाच आठ पाच दुधाला सत्तावीस रुपये बाजारभाव आणि फक्त तीस दिवसांचं अनुदान, अशा पद्धतीचा फसवा निर्णय देऊन शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचं काम या सरकारने केलंय. आज आपण बघतोय राज्यातला शेतकरी हवालदिल चाललाय, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याच्या कुठल्याही शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही. अशामध्ये मुख्यमंत्री दावोसला गेलेले, ते दावोसला गेले असताना इथं शेतकऱ्यांना गळ्याला दावा लावण्याची वेळ आलेली आहे. चौतीस कोटी रुपये त्यांच्या दाव्या दौऱ्याचा खर्च होतोय. या ठिकाणी चौतीस रुपये भाव देताना यांच्या पोटामध्ये गोळा उठलेला आहे. अशा पद्धतीची परिस्थिती सर्वजण राजकारणी करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी एका बाजूला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतायत तर दुसऱ्या बाजूला विरोधक सुद्धा बिळात जाऊन लपलेले आहेत. शेतकऱ्यांचं घेणं देणं कुणाशीच नाही, फक्त मतं मागायच्या वेळी हे भिकाऱ्यासारखे शेतकऱ्यांच्या दारात येतात आणि मतं मागतात. परंतु आज शेतकऱ्यांच्या लेकरांना शिक्षण मिळत नाही, आरोग्य मिळत नाही, शेतमालाला बाजारभाव मिळत नाही, त्यांची संध्याकाळी चूल पेटणं अवघड झालंय. हे विचार यांच्या मनात केव्हा येत नाही. तुकाराम मुंढे साहेबांनी ज्याच्या काच्या अटी या अनुदानाला घातलेल्या आहेत, यामध्ये त्यांनी सांगितलंय का इयर टॅगिंग होत नाही तोपर्यंत आम्ही अनुदान देत नाही. आणि इयर टॅगिंग राज्यामध्ये लाखो गायांचं होणं शिल्लक असताना यांनी अनुदानाचा फसवा निर्णय घेतलेला आहे. दोनशे वीस कोटी रुपयाचं तोंडाला पान पुसताय आणि त्याच्यामध्ये जवळपास शंभर कोटी रुपये सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार नाही. आणि अशामध्ये हे सरकार, हे मंत्रिमंडळ आणि यांचे अधिकारी हे सगळा बोगस कारभार या ठिकाणी करताय, शेतकऱ्यांचं वाटोळ करण्याचं काम करताय.
आज जनसंघर्ष संघटनेतर्फे जे शेतकऱ्यांच्या आता नुकताच जो शासनाचा निर्णय झाला, त्या शासनाच्या निर्णयामध्ये दुधाचा हमी भाव असेल किंवा इयर टॅगिंग, हमी भावापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा गायांचं जे इयर टॅगिंग होतं ते इयर टॅगिंगची जी जा जाचक अट आहे, इयर टॅगिंग केल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. खरं तर दूध हा प्रत्येकाच्या कुटुंबातला हा अविभाज्य घटक आहे. लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, लहान मुलाचं सकाळचं दूध असेल, चहा असेल, ज्येष्ठ नागरिकाचा, आपल्या कुटुंबातला कोणताही सदस्य असेल, दुधाशिवाय कुटुंबाचं वर्तुळ हे कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि कोणीही हा विचार करत नाही की दूध हे आपल्या आयुष्यामध्ये एवढं महत्त्वाचा घटक असं आहे. तर याची प्रोसेस आपल्याला मी सांगू इच्छितो की ज्या वेळेस शेतकऱ्याच्या दारातून दूध हे डेअरीला जातं किंवा संस्थेला जातं, संस्थेतून त्याची मलाई काढून घेतल्याचं काम केलं जातं. त्याच्यानंतर जे दूध आहे कॉस्टिक सोडा असेल किंवा त्याच्यात इतर विषारी केमिकल असतील जे आपल्या नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचं काम या ठिकाणी अनेक राजकारणी असतील किंवा संस्था चालक असतील, हे सगळे चुकीचं करताय. प्रत्येकाने हा विचार आज नाही तर दहा वर्षानंतर घराघरात कॅन्सरचे पेशंट सापडतील. दुधाच्या बद्दल प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे. जी ही जाचक अट आहे ही खालून प्रोसेस झाली पाहिजे. ही खालून प्रक्रिया ज्यावेळेस होईल त्यावेळेस या सगळ्यांनी या सगळं वर्तुळ पूर्ण होईल. खरं तर या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आव्हान करू इच्छितो की आपण प्रत्येकाने या लढ्यामध्ये सहभागी व्हा. फक्त आमचा याच्यामध्ये वैयक्तिक कोणताही आमचा स्वार्थ नाही. प्रत्येकाने याच्यामध्ये प्रत्येकाने आपलं योगदान दिलं पाहिजे, या लढ्यामध्ये प्रत्येकाने आलं पाहिजे.
प्रांत कार्यालयासमोर जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं, तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं, दूध उत्पादकांच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन करण्याचं सुरू झालेलं आहे. काही दिवसापूर्वी अकोले तहसील समोर शेतकऱ्यांनी अक्षरशः गायी बांधल्या होत्या.
आणि त्या ठिकाणी हजारो शेतकरी एकत्र येऊन या प्रशासनाकडे, या सरकारकडे मागणी करत होतं. परंतु आजही आपण बघतोय शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने विचार केला जात नाही. म्हणून आमच्यासारख्या युवकांना, तरुणांना, दूध उत्पादकांना सर्वांना एकत्र यावं लागतं आणि आवाज उठवावा लागतो. भविष्य काळामध्ये जर या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नसतील तर भविष्य काळामध्ये निवडणुका सुरू होत आहेत. आम्ही या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, दूध उत्पादकांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतोय की जर या शेतकऱ्यांच्या, दूध उत्पादकांच्या जर मागण्या मान्य होत नसतील तर भविष्य काळामध्ये हे शेतकरी दूध उत्पादक नक्कीच लोकसभेमध्ये जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं नक्कीच योग्य भूमिका घेईल आणि या प्रशासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी आम्ही जरी शेकडो कार्यकर्ते एकत्र आलोय, प्रशासनानं योग्य ती दखल घेतली नाही तर आम्ही प्रांत कार्यालयात घुसून प्रशासनाचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगेल आणि माझे दोन शब्द संपेल. भविष्य काळामध्ये या नेत्यांना, या पुढाऱ्यांना, मंत्र्यांना आम्ही जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं दूध उत्पादक सर्व एकत्र येऊन धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
तीन पाच आठ पाच दुधाला चौतीस रुपये भाव द्यावा, भेसळबाबत कठोर कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. अनुदानासाठी टॅगिंग प्रक्रिया पूर्णपणे फेल असल्यानं ही अट न ठेवता सरसकट अनुदान तीन महिन्यांसाठी द्यावं. पशुखाद्यांच्या किमती तीस टक्के कमी कराव्यात. राज्यात पशुवैद्यकीय खात्यामध्ये जवळपास चाळीस टक्के जागा रिक्त आहेत, त्या भराव्यात, अशा मागण्या यावेळी केल्या गेल्यात. जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर एक महिन्यानंतर तीव्र आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं जाईल आणि त्यावेळी हजारो शेतकऱ्यांना सोबत घेऊ, असा इशारा जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं दिला गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner.